मुख्यमंत्री Eknath Shinde यांची Aditya Thakre आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका. तोंडात भवानी तर पोटात बैमानी, बाप एक नंबरी तर बेटा दस नंबरी असं म्हणत Eknath Shinde यांनी केली पिता पुत्रांवर टीका. प्रचार सभेमध्ये बोलताना Eknath Shinde यांनी केली टीका. वाघाचे कातडे घातले म्हणून वाघ होता येत नाही, लोकांना असली आणि नकलीमधला फरक बरोबर कळतो. दोन हजार एकोणावीसमध्ये उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या मताशी गद्दारी केली, मतदारांशी गद्दारी केली. खरे बाळासाहेबांचे वारसदार आम्ही आहोत असे Eknath Shinde म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दहा वर्षाचा काळ म्हणजे सुवर्ण काळ होता. या दहा वर्षाची तुलना काँग्रेसच्या साठ वर्षाशी केली तर हिमालयाची तुलना टेकडीशी होईल असं खोचक टीका Eknath Shinde यांनी केली. मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझा अपमान म्हणजे संपूर्ण शेतकऱ्यांचा अपमान असे Eknath Shinde म्हणाले. मी मुख्यमंत्री झाल्यापासून चांगले कामं करत आहे, परंतु उद्धव ठाकरे यांना हे सहन होत नाही, त्यांना ते पाहवत नाही असे Eknath Shinde म्हणाले. Eknath Shinde यांच्या टीकेला उद्धव ठाकरे आणि Aditya Thakre नेमकं काय उत्तर देतात हे येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईलच. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.